आज Gavran 90 आली अमरावतीत. अमरावतीत महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमातून जे पोल्ट्री धारक शेतकरी आहेत हे साऱ्या सारी एकत्र बोलावले आणि येले मार्गदर्शन हा कार्यक्रम ठेवला. तुम्हाला माहित आहे भाऊ, कापकूपवाले आणि खायकूपवाले लोक भरपूर आहेत, पण मटणा भाव जर विचार केला 600 रुपये किलो आहे. मग जे समजा मांसप्रेमी लोक आहेत याच्यासाठी स्वस्तात मस्त आणि जबरदस्त म्हणजे पोल्ट्रीच्या कोंबड्या असतात. पण गेल्या काही कालखंडापासून काय झालं की पोल्ट्री व्यवसायवाले की नाव मोठं लोकशन खोटं कार्यक्रम झालाय ना राजो, पुरा सत्यानाश झालाय. हे फक्त बिचारे मोठे मोठे दिसतात, पण कोंबडीवाले कमावतात कमी, याच्यापेक्षा विकणारे जास्त कमावून राहिले. आणि त्यातल्या त्यात काय झालं की पोल्ट्री व्यवसायात की नाही मोठ्या प्रमाणात कंपन्या उतरल्याच्यानं मोठ्या प्रमाणात पोल्ट्री धारक शेतकऱ्याची पिळवणूक चालू आहे. यासाठी आज काय झालं आहे की या ठिकाणचे पोल्ट्री धारक शेतकरी या साऱ्या सारी एकत्र झाले आणि याची काहीतरी चर्चा चालू आहे. नेमकी काय चर्चा आहे ते आपण पाहू आणि दोन चार समजदार लोक जर भेटले तर त्याच्यासोबत बोलू आणि त्यावेळेस विचारू ना बापा, अशा आता हा पोल्ट्री व्यवसाय की नाही असं जर चालू राहिलं तर सारा सत्यानाश होऊन जाईल.
असतं, कोणती युनिटी उभी राहत असते, त्याचा मुख्यत्व असतो त्याचे संचालक, पण त्याच्यासोबतच त्याचा त्या पेंडॉलचे जे खांब असतात ते असतात त्यांचे सदस्य. मी प्रत्येकाला विनंती करेल की महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा कोऑपरेटिव्ह सोसायटीचे आपण सर्वच जण ते जे फॉर्म तिथे बाहेर आहे ते आडीपाडीने भरून घ्यायचे आहे.
पाठीमागं उभा राहिला, आज त्यांच्या केसाला धक्का कोण लावू शकत नाही.
नाही.
तीच परिस्थिती आपल्या, तुम्ही सगळ्यांनी एकत्र या आणि संघटनेला बळ द्या. दुसऱ्या मागं लागण्याची कोणाची हिंमत होणार नाही.
नंतर ज्या वेळेला बिल निघाला तो बिल होता 750 रुपये. पक्षी टाकलेले मी 6000 पहिली माझी सेल. 750 बिल निघाल्यानंतर मी गप्प बसलो नाही, बोललो काहीतरी आपल्याला करायला लागलं, कारण माझं थोडीशी बॅकग्राऊंड कडक आहे. गप्प बसलो नाही. नंतर माझा एक मित्राचा फार्म होता, त्याच्यावर जवळजवळ 15 ते 20 हजार पक्षी होते विंकीज कंपनीचे. तर मी काय त्याच्यामध्ये हे मित्राला बोललो, माझा असा असा प्रॉब्लेम झाला, मला तुझा फार्म दे. तो बोलतो, अनिल भाऊ तुला काय करायचं तो कर, माझा फार्मचं तुला परमिशन आहे. नंतर ज्या वेळेला त्याची लिफ्टिंग चालू झाली, लिफ्टिंग चालू झाल्यानंतर तिथं वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांच्या गाड्या, त्या गाड्या पॅक बॉडी गाड्या.
आज अमरावतीले जो पोल्ट्री व्यावसायिक लोकांचा कार्यक्रम आयोजित केला होता त्या कार्यक्रम आयोजन समितीचे असणारे खामकर सर माझ्यासोबत आहेत. सर, माझ्या चॅनलच्या माध्यमातून आज लोक म्या कोंबडी जे पोल्ट्री फार्म आहे याचे लय धंदे म्हणजे कार्यक्रम साजरे केले, पण राजू जगवणाऱ्यापेक्षा मारणारा हा बंगले बांधून राहिला आणि जगवणारा तसाच मरून राहिला ना पोल्ट्रीवाला, तर याच्या मागचं काय कारण असू शकते?
तुमचा जो प्रश्न आहे तो प्रश्न बरोबर आहे आणि तुम्ही केलेला जो इथला निष्कर्ष आहे तो तुमचा बरोबर आहे. कारण आम्ही ह्या सगळा निष्कर्ष बघताना पोल्ट्री व्यवसायाचे हाल होत आहेत, त्यांच्यावर जो अन्याय होतोय ते अन्याय दूर करण्यासाठी महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा संघटनेची आम्ही स्थापना केली. आणि ह्या संघटनेची स्थापना यासाठी केली की जे शेतकरी आहेत त्यांच्यावर खरोखर अन्याय होतोय त्यासाठी आपण केले. आणि ह्या अन्यायाचा तुम्ही जो प्रश्न विचारलात की जगवणाऱ्यापेक्षा मारणारा मोठा, तर आम्ही सगळे शेतकरी पोल्ट्री योद्धा आम्ही जवळजवळ 40 दिवसानंतर आमची बॅच जाते. एका बॅचला 2 महिने कालावधी जातो. 2 महिने कालावधी गेल्यानंतर ज्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करणाऱ्या ज्या कंपनी आहेत त्या आम्हाला 5 ते 6 रुपये एका बॅच मागे देतात किलो मागे. परंतु ती चांगली बॅच चांगल्या एफसीआर बसला तर जर निसर्गाची काय आपत्ती आली तर तेही पैसे आम्हाला मिळत नाही. परंतु त्याच्या पलीकडे तुम्ही गेलात, जे ट्रेडिंग करतात, जे ट्रेडर्स आहेत ते आमच्याकडून रात्री 8 वाजता लिफ्टिंगच्या रेटने आमच्याकडून माल घेतात. ते 10-12 रुपये प्लस, समजा जर माझ्याकडून 70 रुपयांनी माल नेला तर ते समोर ते 82 रुपयांनी दुकानदाराला विकतात. परंतु दुकानदार त्याचा अभ्यास एवढा करतो की त्याला विकायचा किती आहे, तर तो समोरच्याला इतक्या पद्धतीने विकतो का तो 200 220 विकतो. परंतु ही सत्य गोष्ट ना, आम्हाला कमीत कमी किलो मागं 5, 5.5, 6 रुपये मिळतात चांगली बॅच आली तर. आणि जो ट्रेडर येतो लिफ्टिंगसाठी तो गाडीवाला रात्रीतून म्हणजे 8 तासाचे कमीत कमी 6 रुपये तो किलो मागे कमवतो.
सर, तुम्ही बोलताना भल्लं मस्त सांगितलं की बा असं असं होऊन राहिलं. कारण कसं आहे, लोक आज की नाही कान धरून आणणं, आमच्या विदर्भात म्हण आहे, कान धरून आणणं आणि दोरी धरून विकणं तोच खरा फायद्याचा आहे. ज्यानं वागवली की तो डुबला, पण कापणारा नक्की प्रॉफिटमध्ये आहे. पण दुसरी गोष्ट, मी आता काही दिवस झाले आता अभ्यास करून राहिलो, मला एक गोष्ट प्रकर्षानं जाणून राहिली की ज्या त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग म्हणजे contract farming through poultry farm होत आहे, ह्या कंपन्यावाल्याची मोनोपल्ली वाढत आहे आणि या मोनोपल्लीतून पोल्ट्री फार्म शेतकऱ्यावर खरोखर अन्यायग्रस्त निर्माण होत आहे का स्थिती?
आता कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमुळे पूर्ण जे ओपन शेतकरी जे ओपन फार्मिंग करतात त्याच्यामध्ये बराचसा फरक पडला आणि याच्यामध्ये कंपनी चीक स्वतःची आहेत, फीड स्वतःच असल्यामुळे त्यांना हवा तसा त्या प्रोडक्शन ते काढून त्यांना कमी कॉस्टमध्ये पक्षी तयार करतात. बरोबर, ओपन फार्मिंगची कॉस्ट ही जास्त जास्त असते, परंतु यांचा वाढलेला विस्तार प्रसार त्याच्यामुळे यांना कॉस्ट कमी येते आणि ओपन शेतकऱ्यांना पूर्ण ते नेस्तनाबूत करण्यासाठी रेट कमी करून ओपन फार्मरने टाकलेले पक्षी त्यांना काही देत नाही रुपये, त्यात ते तोट्यात जातात आणि ओपन आता फार्मर पूर्ण देशोधडीला लागला असं आता आम्हाला वाटतं.
सर, मध्यंतरी एका चांगल्या पेपरातून असं वाचनात आलं होतं की सोयाबीन झालं, मका झालं, हे त्या कोंबडीचं मुख्य खाद्य आहे. याचा रेट वाढल्याच्यानं कंपनीनं पोल्ट्री फार्म धारकांना रेट वाढून फीड खायला दिलं, फीड दिलं. पण आज तो दोन्ही रेट कमी झाला असल्यावरही कंपनीनं जो रेट वाढवला तो कमी केला नाही. म्हणजे पुन्हा एकदा आर्थिक अत्याचार त्या पोल्ट्री धारकावर होत आहे काय?
याचा कारण तुम्हाला सांगतो, ज्या कंपन्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या फीडच्या कंपन्या असतील, खाद्याच्या हॅचरीज असतील, यांच्यावर सरकारचा कोणताही बंधन नाही, याच्यावर कोणत्याही प्रकारचा कायदा तयार नाही. त्याच्यामुळं ह्या कंपन्या मनमानी फीडचा रेट वाढवतात. जेव्हा कमी स्वस्तात जरी त्यांना रॉ मटेरियल भेटला असला तर ते जास्त रेट मारतात, कारण ते बंधन नसल्यामुळे ते अव्वाच्या सव्वा सगळा रेट लावून सगळ्या शेतकऱ्यांची पिळवणूक करतात आणि शेतकऱ्याला पर्याय नसल्यामुळं शेतकरी अन्याय सहन करून त्यांच्या सोबत जात आहे.
सर, आज तुम्ही अमरावती जिल्ह्यातले जवळपास सारेच मला चेहरे ओळखते आहेत, जवळपास लय जणांना मी भेटलो या यातल्या. तर आज तुम्ही महाराष्ट्र योद्धा जे तुमचं पोल्ट्री कोऑपरेटिव्ह सोसायटी या माध्यमातून आजचा जो हा पोल्ट्री धारकांसाठी कार्यक्रम घेतला, याचा या पोल्ट्री धारकांसाठी काय फायदा होऊ शकतो आपल्या सोसायटीच्या माध्यमातून?
जे आता शेतकऱ्याला जे होणारे वेगळ्या प्रकारचे अन्याय आहेत त्यांना व्यवस्थित ग्रोईंग चार्जेस मिळत नाही. ओपन फार्मरला चिक्स आणि खाद्य चढ्या भावाने भेटते आणि यासाठी आम्ही केंद्र सरकारने जी गाईडलाईन लागू केली ती गाईडलाईन लवकर लवकर महाराष्ट्र सरकारने लागू करावी, जेणेकरून त्याच्यामध्ये शेतकऱ्याचा हित दडलाय आणि शेतकरी व्यवस्थित त्याच्यामध्ये व्यवसाय करू शकतो. या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत आणि हे करण्यासाठी संघटना ही महत्वाची आहे. सगळ्या शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करावी लागेल आणि सध्या सगळ्या शेतकरी हा भीतीच्या छायाखाली जगतोय. कंपन्यांची मनमानी कारभार किंवा त्या शेतकऱ्याला टॉर्चर केला जातो जर त्याच्या विरोधात कोण बोलला तर. तर आम्ही संघटना एकत्र करून त्या शेतकरी जे आता या अमरावती जिल्ह्यात जे जे शेतकरी घाबरतात, या विभाग घाबरतात, त्यांना आम्ही धीर देऊन त्यांना संघटना सामील करून घेणार आहोत आणि त्यांच्या पुढं कसा त्यांचा फायदा होईल, कॉन्ट्रॅक्ट गाईडलाईन लावून नंतर इलेक्ट्रिक बिल असेल, तुमचा ग्रामपंचायतचा टॅक्स असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारची जी अडचण आहेत त्याच्यातून आम्ही बाहेर करण्यासाठी त्याच्यातून प्रयत्न करणार.
सर, मी पूर्ण अमरावती जिल्ह्यात म्हणजे खूप जे पोल्ट्रीवाले आहेत माझ्या ओळखचे आहेत. पोल्ट्रीवाले जास्तीत जास्त करारबद्ध झाले आहेत कंपनीसोबत, पण कंपनी जेव्हा त्या एखाद्या पर्टिक्युलर कोंबडी उत्पादक शेतकऱ्यासोबत करारनामा करते, अग्रीमेंट करते, हे अग्रीमेंट केली सर असते इंग्लिशमध्ये. या इंग्लिशमधल्या अग्रीमेंटमध्ये शेतकऱ्यांना लुबाडणुकीचा मंत्र घातला असते काय?
नाही, हे तुम्ही बोलता तर 100% खरं आहे, कारण आपला शेतकरी हा अनाडी आडपडे, जास्त शिकलेला नाही आणि कंपन्या हे आपल्या शेतकऱ्याचा मजबुरीचा फायदा उठवतात आणि त्यांचा इंग्लिशमध्ये तो अग्रीमेंट असतो, त्या अग्रीमेंटमध्ये सगळ्या त्यांच्याच बाजू प्लस असतात आणि शेतकरी याच्यामध्ये प्लस बाजू नसते. अग्रीमेंट करून त्याच्यावर चुकीच्या पद्धतीने कशा सह्या करतात. सह्या केल्यानंतर जेव्हा शेतकऱ्याला वाटतो, जेव्हा आपल्याला अन्य जेव्हा जो न्याय मागायला जातो तेव्हा त्या अग्रीमेंट त्यांनी सगळं लिहून दिलेला असतो, ज्या ज्या ते सगळ्या लिहून देतो. त्याच्यामध्ये आमचा तोच म्हणणं आहे, केंद्र सरकारची गाईडलाईन लागली तर ह्याच्यामध्ये असंच केलंय, अग्रीमेंट हा प्रत्येकाने आपापल्या भाषेमध्ये केला जाईल, म्हणजे मराठी असेल मराठी, हिंदी असेल तर हिंदी, कुठं वेगवेगळ्या ज्या ज्या भाषेत त्या त्या भाषेतला अग्रीमेंट व्हावा असं त्याच्यामध्ये क्लॉज आहे. त्याच्यामुळं शेतकरी ह्या फसवणुकीपासून पण 80% प्रश्न सुटणार आहे.
माझ्यासोबत एक म्हणजे kukutpalan करणारे शेतकरी, आज जो कार्यक्रम झाला या कार्यक्रमाचा आपल्या अमरावती जिल्ह्यातल्या म्हणजे पोल्ट्री फार्म धारकाला काही फायदा होऊ शकते काय?
आज जो कार्यक्रम झाला अमरावती पोल्ट्री योद्धा संघटनेचा, अनिल खामकर साहेब याचे अध्यक्ष आहे. लोकांना जनजागृती करण्यासाठी आज आम्ही कार्यक्रम केला आहे. सर्व लोक याच्यासाठी जमा केले आहे. आता येणाऱ्या 2024 मध्ये आम्ही मंत्रालयात मोर्चा करणार आहे आणि सर्व लोकांना एकजूट करणार आहे. असं आम्हाला सर्वांना माहिती आहे की याचा फायदा पोल्ट्री फार्मर संघटनेला होणार आहे.
नाही, माझं बेनिफिट म्हटल्यापेक्षा एक सर्वात मोठी उपलब्धी हे झाली आहे जिल्ह्यातली की जिल्ह्यातले जे काही पोल्ट्रीधारक शेतकरी आहेत सर्व, हे आज इथं सर्व लोक हे जमा झाले, हे सर्वात मोठी उपलब्धी आहे. इथून इकडे आता पुढचा संघर्ष कायम राहील.
भरपूर फायदा होऊ शकतो. त्यांनी जे सांगितले, ते ज्या गाईडलाईन्स दिल्या त्याबद्दल आम्हाला भरपूर फायदा होऊ शकतो.
आणखीन एक सर आहेत, सरनं त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं. काय राजू, एकनाथ बाराबर जास्त कार्यक्रम आहे राजू आपल्या कास्तकाराचा, एकत्रच तर येत नाही, पण त्या उद्देशानं पोल्ट्री धारक शेतकरी अमरावतीत एकत्र होत आहे, याचा भविष्यात काय फायदा होऊ शकतो असं तुम्हाला वाटतंय?
याचा भविष्यात असा फायदा होतोय की जी मोठ्या मोठ्या कंपनीची पिळवणूक चालू आहे, जसं की एका किलोच्या मागे जे 5 ते 6 रुपये मिळतात, या संघटनेमुळं आमची जे डिमांड आहे 10 ते 15 रुपये मिळायला पाहिजे. होऊ शकते या संघटनेमुळे 10 ते 15 रुपये मिळतील, म्हणजे हा आमचा पोल्ट्री फार्मर सुजलाम सुफलाम होईल. त्याला नेहमी त्या बॅचमध्ये जे 1 लाख रुपयाचे प्रॉफिट येते ते 1.5 ते 1.75 लाखावर होईल आणि नेहमी त्याला पुरत राहील. आणि या संघटनेच्या माध्यमातून जेही काही प्रॉब्लेम आहे, जसं आमचं मालमत्ता कर आहे, जसं विजेचं बिल आहे, जे पूर्वी विजेचं बिल होतं आम्हाला 1.5 रुपया, आज विजेचं बिल आहे जवळपास 3 ते 3.5 रुपये. त्याच्यामुळे तो कसा आहे, कृषीचा धंदा असल्यामुळे ते पुरून नाही राहिलं फार्मरला, तर तेव्हा तो एक फायदा होऊ शकतो. आणि काही गोष्टी आहे, काही फार्मरच्या ज्या अडचणी असतात त्या संघटनेच्या माध्यमातून सोडू शकतो.
याचा फायदा खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना होऊ शकतो, पोल्ट्री फार्म धारकांना. हा जो संघटन जो भाग असतो, संघटनेच्या माध्यमातून जे काम होतात ते एक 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 एकटा फार्मर राहून होऊ शकत नाही. आज कंपन्यांची जे मुजोरी चाललेली आहे, जे कंपन्यांची दादागिरी चाललेली आहे, या सगळ्या गोष्टी आणि फार्मरची जे पिळवणूक होत आहे, या सगळ्या गोष्टीला आळा घालण्यासाठी संघटनेची फार नितांत गरज होती. संघटना झालं हे फार महत्त्वाचा विषय झाला आणि ज्यांनी कोणी पुढाकार घेतला त्यांना तर खूप खूप धन्यवाद. आणि या माध्यमातून पुढे चालून आमच्या बऱ्याचशा मागण्या आहे का त्या मागण्यांमध्ये सर्वप्रथम ग्रोईंग चार्जेस 5 आणि 6 रुपयात काय होते हो? गेल्या 10 वर्षापासून ग्रोविंग चार्जेस जे आहेत ते फक्त 5 रुपये, 5.5 रुपये चालू होते, आज 6 रुपये झाले. महागाई किती वाढली आहे, त्या तुलनेत शेतकऱ्यांचा पैसा वाढतो काय? शेतकऱ्याचं प्रॉफिट त्याच्या सगळ्या गोष्टींचा आहे. ज्यावेळेस आम्ही कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग चालू केलं त्यावेळेस याचे ग्रोईंग चार्जेस होते 5.5 रुपये, लेबरला मजुरी होती 100 रुपये. आज लेबरला मजुरी द्यावं लागते 400 रुपये, 500 रुपये आणि ते ग्रोईंग चार्जेस तेवढेच आहे. तेव्हा भुसा भेटायचा 2 रुपये किलो, आज घ्यावा लागतो 7 रुपये किलो. या सगळ्या गोष्टी आहे, बऱ्याचशा गोष्टी आहे. त्यामुळं 10 रुपये निदान तरी शेतकऱ्यांना भेटले ग्रोईंग चार्जेस ते तर शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा होईल आणि हे संघटनेच्या माध्यमातूनच होऊ शकते.
जे महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा सोसायटी आहे त्याचे देशमुख सर माझ्यासोबत आहे. आता तुम्ही हे संस्था जे आहे आता आमच्या अमरावती जिल्ह्यात आली, तर इथच्या पोल्ट्री धारक शेतकऱ्यासाठी तुमचं काय योगदान राहील?
आमचं असं योगदान राहील, जो पीडित शेतकरी आहे, आतापर्यंत कंपन्यांनी शेतकऱ्यांची पिळवणूक केलेली आहे. आम्ही 1 ते 40 दिवसापर्यंत लहान पिल्लू पिल्लू घेऊन ते मोठं करतो आणि कंपनी ती उचलतात. त्याचा मोबदला आम्हाला फक्त किलो माग 4 ते 5 रुपये. म्हणजे थोडक्यात या ठिकाणी मी सांगतो का कंपन्या मालामाल आणि शेतकरी पोल्ट्री फार्मर हा कंगाल झाला. म्हणून आम्ही 600 ते 700 किलोमीटर वरनं डायरेक्ट ऑल महाराष्ट्राचा दौरा आम्ही आयोजित केलेला आहे. मी महाराष्ट्र पोल्ट्री फेडरेशनचा सहसंघटक आहे. सर्व बांधवांनी एकत्र येऊन हा धडा शिकवला पाहिजे. आपण याबद्दल मी चॅनलला माहिती दिल्याबद्दल मी आपला धन्यवाद.
तर अमरावतीला आज महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा सोसायटीच्या माध्यमातून जे पोल्ट्री धारक शेतकरी याची एक बैठक ठरवली आणि विविध अडचणीवर त्यानं मार्गदर्शन केलं. अरे बाबा, मी पोल्ट्रीवाले पाहतो ना राजे हो, अरे बेकार कंडिशन आहे. यानं मोठे मोठे शेड बांधून ठेवले, पुरे कयकले मयकले शेड झाले, पण रस्त्यावर एखादा जर कोंबडी चिकन विकणार असेल ना, याचं पक्क घर होऊन राहिलं. पण पोल्ट्री फार्मक जे शेतकरी आहेत हे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या ना याचं टोटलच्या टोटल वाटोळ झालाय मतलब हो. त्यासाठी एक सोसायटी तयार केली गेली. या सोसायटीच्या माध्यमातून जितके पोल्ट्री धारक शेतकरी आहेत, हे सर्व सर्व एकत्र आले आहेत आणि आता लवकरच पोल्ट्री धारक शेतकरी डबल एकदा आर्थिक सुबद्धतेकडे कसं जाईल या माध्यमातून ठरवलं जाणार आहे. कारण कोंबडीचे पिलं दिले, त्याला खांदं देतात, त्याला सारी व्यवस्था करावी लागते. कंपनी सोबत करार केला की 5 आणि 6 रुपये किलो फक्त त्याला पोचण्या चार्ज देतात आणि सारा मलिदाजीने कंपनी खाऊन राहिली. या मलिदेवर काहीतरी पर्याय आता नक्की सोसायटी शोधते काय, हा येणारा टाइम सांगेल.